मोड आलेल्या हिरव्या मुगाची मस्त चमचमीत झणझणीत अशी रस्सा भाजी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर इथे मोड आलेले मूग घेतलेले आहेत, हे घरीच मोड आणून घेतलेले आहेत. तर आता त्यासाठी वाटण तयार करायचे. त्यासाठी इथे उभा चिरलेला एक कांदा घेतला आहे मोठ्या आकाराचा, पाववाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल टाकले आणि पाववाटी खोबऱ्याचे काप परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये छान गोल्डन होतोपर्यंत. तर या भाजीसाठी खूप जास्त खोबरं वापरायचं नाही, नाहीतर खोबऱ्याची चव येते. खोबऱ्याचे पाववाटी काप घेतले होते मी, खूप जास्त वापरणार नाही. तर ही खूप छान रस्सा भाजी तयार होते. तर खोबऱ्याला छान लाल रंग आलेला आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये उभा चिरलेला एक कांदा टाकलेला आहे मोठ्या आकाराचा. आता कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असतानाच त्याच्यामध्ये आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकायचं आहे. आता कांदासुद्धा छान ब्राऊन रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा सुद्धा रंग बदललेला आहे, कांदा छान ब्राऊन झालेला आहे. एकसारखा सतत हलवत परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याला छान ब्राऊन रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर टाकली. आता कोथिंबीर टाकून सुद्धा एक मिनिटभर परतून घेतलेला आहे. छान आपलं वाटण आता परतून झालेलं आहे. आता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर कच्चं ठेवायचं नाही, छान गोल्डन होत तोपर्यंत परतून घ्यायचं आणि खूप जास्त परत परतवायचं पण नाही, काळपट करायचं नाही. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता थंड झाल्यावर याला वाटून घ्यायचं आहे. तर गरम गरम वाटायचं नाही, थंड झाल्यावरच वाटायचे. आता मी थंड झाल्यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि आता मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून मी मिक्सरवर छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली, अडीच ते तीन पळी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, कढीपत्ता टाकलेला आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडल्यावर त्यामध्ये आता हिंग टाकायचं आहे. तर थोडंसं मी हिंग टाकलं आणि एक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे लाल रंगाचा, पिकलेला टोमॅटो टाकायचा आणि छान मऊ होतोपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला छान चव येते. आता पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि एक ते दीड चमचा गोडा मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा टाकू शकता. आता मसाला चांगला मिक्स केल्यानंतर लगेचच जे वाटण केलेलं आहे ते सर्व टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आधी मसाला परतून घेतला ना तर भाजीला छान रंग येतो, तर्री येते. आणि आपण वाटण आधीच परतून घेतलं होतं, आता ते त्यामुळे तेल सुटत तोपर्यंत परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये हिरवे मूग टाकलेले आहे, धुवून घेतलेले. आता हिरवे मूग टाकल्यानंतर छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे भाजी खूप छान होते. तर मी मूग टाकल्यानंतर छान परतून घेतलेला आहे.
मसाला आपण जेवढा परतू तेवढा छान भाजीला चव येते, चांगलं तेल सुटत तोपर्यंत. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, कारण मसाला कच्चा राहिला नाही पाहिजे. कच्चा राहिला तर भाजीला चव चांगली येत नाही आणि भाजीला तर्रीसुद्धा चांगली येत नाही. त्यासाठी मसाला छान फ्राय करून घ्यायचा आणि मूगसुद्धा टाकल्यानंतर चांगले परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. आता मूग छान परतून झाले, तेलसुद्धा सुटायला लागलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण शिल्लक आहे, त्यामध्ये पाणी टाकून मी भाजीमध्ये पाणी टाकलेलं आहे. साधारण एक ते दीड ग्लास किंवा दोन ग्लास पाणी टाकायचं. आपल्याला जसा रस्सा पाहिजे कमी जास्त त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपण या मुगाच्या भाजीला दाण्याचा कूट वगैरे काही टाकणार नाही घट्टपणासाठी, तर ही खूप छान ही घट्ट होते भाजी. तर तुम्ही पाहू शकता छान आता रस्सा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे आणि आपण वाटण टाकायच्या आधी मसाला परतला होता तेलामध्ये, त्यामुळे छान तर्रीसुद्धा येणार आहे भाजीला. तर छान भाजीला उकळी आल्यानंतरच झाकण ठेवायचं. एक उकळी आल्यानंतर मग गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. तर उकळी आल्यानंतर मी झाकण ठेवले आणि अर्धवट झाकायचे, पूर्ण झाकायचं नाही, म्हणजे तर्री छान टिकून राहते. पूर्ण जर झाकलं तर तर्री निघून जाते. तर अर्धवट झाकण ठेवून मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे दहा ते पंधरा मिनटं. तर झाकण काढून पाहिलं, हे पहा किती छान अशी आपली भाजी शिजलेली आहे आणि छान रंगही आलेला आहे भाजीला आणि रस्साही छान झालेला आहे दाटसर. तर तुम्ही पाहू शकता किती झटपट बनणारी ही mugachi Bhaji आहे. याला आपण mugachi Amti म्हणू शकतो किंवा मुगाची रस्सा भाजी म्हणू शकतो. तर मस्त चमचमीत झणझणीत मुगाची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. आपण याला मुगाची आमटीसुद्धा म्हणू शकतो. तर मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेत आहे. बनवायला अगदी सोपी आहे, तुम्ही एकदा बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.